संघर्ष समितीचालुका संघर्ष समितीच्या वतीनं आज प्रशासनाला जाग येण्यासाठी कारण जाग येण्यासाठी यासाठी म्हणतोय की तिरडे आंदोलन केलेलं आहे प्रशासनाला आमच्यातील <laughs> संघर्ष समितीचे चार तरुण आज आमरण उपोषणा बसलेले आहेत आज त्याचा चौथा दिवस आहे परंतु प्रशासनाचे कोणतेही अधिकारी हे <laughs> आतापर्यंत कुठलेही ठोस निर्णय किंवा ठोस भूमिका घेत नाहीत एवढं आंदोलन करताना त्रास होतोय त्यांचं प्रकृती खालावली झाले तरी सुद्धा प्रशासन याच्याकडे गांभीर्याने दखल घेत नाही याकरता आम्ही ठिकाणी तिर्डी आंदोलन घेतलेलं आहे आज महोळ तालुका कमीत कमी पंधरा दिवस हा सेन्सिटिव्ह झालेला आहे से अतिशय संवेदनशील झालेला आहे तरी सुद्धा प्रशासनाच्या वतीनं ही अधिकारी किंवा वरिष्ठ अधिकारी कुठलीही ठोस भूमिका घेतलेली नाही तिसऱ्या दिवशी माननीय पोलीस निरीक्षक साहेब आणि तहसीलदार साहेब यांनी फक्त येऊन भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की आम्ही उद्याच्या आमच्या वरिष्ठांना कळवतोय परंतु यांची आज प्रकृती तर रोजच्या रोज खालावत चाललेली आहे याच्या आज प्रश्नाची सगळी जबाबदारी आहे प्रश्नाची आहे परंतु आज प्रशासन आम्हालाच नोटिसा काढत आहे आम्हालाच गुन्हे दाखल करण्याची सांगत आहे परंतु आज आमचे जिवंत असणारी माणसं आज आहेत आणि आम्ही पुतळ्याचं दहन करायचं त्यांनी आम्हाला परवानगी देत नाहीत म्हणजे जिवंत माणूस मार लागलाय त्याची किंमत नाही परंतु पुतळ्याची किंमत आहे असं या ठिकाणी प्रशासनाकडे येत आहे आणि त्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी आम्हाला नोटिसा पाठवल्या आहेत हे कितपत प्रशासनाचा बरोबर आहे मोळ मध्ये सर्व व्यापारी सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी मिटिंग घेऊन मोहोळच्या व्यापाऱ्याचं नुकसान होऊ नये यासाठी हे कार्यालय रद्द व्हावं म्हणून अनेक वेळोवेळी आंदोलनं करण्यात आली मोर्चे काढले हे आंदोलन केले आता आमच्या मोळचे चार जण उपोषणाला बसलेले आहेत व्यापाऱ्यांनी कडकडीत चार दिवस बंद केला तरी आपल्या शासनाला जाग आली नाही किंवा ह्या आमदार नाही हे कार्यालय तिथलं आम्ही रद्द करून मोहोळच्या जे व्यापाऱ्याचं नुकसान होणार आहे ते टाळण्यासाठी रद्द करावं अशी कुठलीही भूमिका न घेतल्यामुळे या मोळ तालुक्यातील सर्व संघटना असतील आता यांनी सांगितल्याप्रमाणे वकील संघटना असेल शेतकरी संघटना असेल व चारही पाचही पक्षाचे सर्व नेते मग त्यात भाजप असेल शिवसेना शिंदे गट असेल शिवसेना उभाटा गट असेल राष्ट्रवादी अजित पवार असेल राष्ट्रवादी पवार साहेब गट असेल त्या सर्व पक्षाचे शेतकरी संघटनेचे सर्व नेते सर्व तालुक्यातील सर्व विविध घटकातील वकील डॉक्टर या सर्वांनी पाठिंबा कामगार सगळ्यांनी देऊन सुद्धा अजून यांनी कुठली चौकशी किंवा यांना कुठलाही रद्दचा आदेश न दिल्यामुळं या आज इथं तिर्डी आंदोलन करण्यात आलेलं आहे याच्या या पुढेही सर्व या संघर्ष मोळ संघर्ष समितीच्या वतीनं याच्या पुढे अजून अजूनही आंदोलन आम्ही तीव्र कर प्रमाणात करणार आहोत त्यामुळं प्रशासनाने लवकरात लवकर याच्यात लक्ष घालावं आज गेल्या दहा बारा दिवसापासून मोहोळ तालुका एखाद्यावरती शोक काळा पसरल्यासारखा मरण पसरल्यासारखं काम करत आहे या शासनाला जाग येत नाही हे आंधळ आणि भैरव शासन आहे त्यांना दुःखाची जाणीव कळत नाही भूकेलेल्याची भूक कळत नाही ताणलेल्याची ताण कळत नाही ओरडणाराचा जीव व्याकुळ झालेला आहे आज आमचे चार लोक इथं चार दिवसापासून अन्न त्याग अन्न पाणी त्यांनी प्रा, प्राशन करायचा त्याग केलेला आहे परंतु एक ही अधिकारी एक प्रशासनाचा जबाबदार व्यक्ती एक सत्तेतला जबाबदार व्यक्ती आमच्या या आंदोलनाला भेट देत नाही म्हणजे ही सत्ता ही लोकशाही नाही ही हुकुमशाही आहे आणि ही हुकुमशाही तुमची मोहन तालुका सर्वजण मिळून या सर्व पक्षाचे लोक आहेत भारतीय जनता पक्षाचे आहेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आहेत शिवसेना आहे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे अजितदादांचा पक्ष आहे मोहोळ तालुक्यातील तमाम शेतकरी संघटना आहेत व्यापारी संघटना आहे सर्व महिला संघटना आहेत एवढं सगळं असताना सर्वसामान्यांच्या जिवाळ्याचा प्रश्न असताना सुद्धा हे आंधळ आणि मुका हे दुसऱ्यावर प्रशासन हे दादागिरी केलेल्याचं लक्षण आहे म्हणून मोहोळ तालुक्यातील तमाम सर्व पक्षीय नेत्यांनी ने या ठिकाणी जो आज कडकडीत उपोषण केलं किंवा जो आज तिरडे आंदोलन केलेला आहे मी मोहोळ तालुक्याच्या वतीनं या तिरडे आंदोलनाच्या वेळी या प्रशासनाचा या सत्तेतील नेत्याचा या मोहोळ तालुक्याच्या वतीनं लोकशाहीच्या मार्गाने आम्ही यांचा धिक्कार करतो आणि आम्ही मोहोळ तालुका यापुढे हे अनगरच झालेलं तहसील कचेरी हे तहसील कार्यालय रद्द केल्याशिवाय हिंसभर सुद्धा मागा Það er onar...